खरं तर आज बजेटही आहे आणि विशेष करून काल झालेला जो गारपिटी आणि अवेळी पाऊस आहे, अवकाळी पाऊस, यामुळे रब्बी पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये द्राक्ष आहे, गहू आहे, चना आहे, त्यामध्ये जे जे रब्बी पिकं आहेत त्या सर्व रब्बी पिकांचं प्रचंड नुकसान जालना, अकोला, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये हा प्रचंड असा पाऊस झाला आणि गारपीट झाली. तर शासनाने मागचेही पैसे घोषणा केलेले अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले नाहीत आणि हा नव्यानं संकट आल्यामुळं खरं तर बजेटचा फोकस आम्हाला अपेक्षित आहे की शेतकऱ्यांना भरपूर मदत करणारा असावा. या सगळ्या संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागं सरकार आणि राज्य उभं राहावं ही सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि बघूया आता बजेटमध्ये नेमकं काय ठेवलं आहे, की आमदारांचे चोचले पुरवण्याचेच काम होणार आहे की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हा बजेट आहे, हे आता बजेट बघितल्यानंतरच कळेल. पण आमची अपेक्षा आहे की संकटात आणि आत्महत्याग्रस्त या राज्यामध्ये संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला उभं करण्यासाठी या बजेटचा उपयोग व्हावा अशी अपेक्षा आहे. मी सरकारला मागणी करणारच आहे की तातडीनं यांचे पंचनामे करा आणि केवळ पोकळ घोषणा करू नका. तरी त्यांच्या खात्यामध्ये शेतकरी रडतोय. कालपासून आम्हाला शेकडो शेतकऱ्यांचे फोन आलेत की साहेब हा प्रश्न उपस्थित करा, आमच्या हातात आता काही राहिलं नाही, होत्याचं नव्हतं झालं, सगळं संपलंय. आणि खरीपामध्ये तीच परिस्थिती झाली. सोयाबीनला 2013मध्ये जे दर मिळत होते तेच दर आत्ता मिळत नाही आहे. 2013मध्ये या नालायक राज्यकर्त्यांना विचारा आणि माहिती घ्या, त्यावेळेस 3800 रुपये ते 4200 रुपये सोयाबीनचा दर होता. आज 10 वर्षांनी तेवढाच दर सोयाबीनला मिळतो आहे. थोडी लाज वाटायला पाहिजे हमीभाव देतो म्हणून बोंबलणाऱ्यांना. ही परिस्थिती राज्यामध्ये आहे. त्यामुळं खरीपामध्ये संकटात सापडलेला शेतकरी आणि आता रब्बीचंही प्रचंड नुकसान, यातून शेतकरी सावरणं कठीण होईल, म्हणून तातडीनं सरकारने भरीव अशी मदत करावी अशी यावेळेस आमची मागणी असणार आहे.
सर, रजनी शुक्ला यांना 2 वर्षाचं एक्सटेन्शन देण्यात आल्याची बातमी.
आता मला माहीत नाही, माहिती घेतो आणि मग या संदर्भात बोलतो.
जागा वाटपासंदर्भात आज एक महत्वाची बैठक तुमची पार पडते, काय नेमकं होणार आहे? आज जागा निश्चित केल्या जाणार आहेत का?
सगळं काही गोडगोड होईल, छान होईल. जे काही पाण्यात देव बुडवून ठेवले आहेत होऊच नये.
त्यांचे देव पाण्यात राहतील आणि ते पण पाण्यात जातील.
बसवराज पाटील आज
सर, कोण कोण उपस्थितीत राहणार आहे त्या बैठकीत?
सर्वच राहतील. प्रकाश आंबेडकरजी साहेबांनी जरा त्यांचं काही कार्यक्रमामुळं थोडा वेळ मागितला आहे. कदाचित ही बैठक झाल्यानंतर पुन्हा एकदा बैठकीची आवश्यकता पडेल तर महाविकास आघाडी त्या दृष्टीने विचार करेल.
माजी मंत्री बसवराज पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करतात, पुन्हा एकदा काँग्रेसला आज काय?
काही धक्काबिक्का काही नाही. जो जाता है जाने दो, जो इमानदार आहे तो राहील. इमानदार 100 कौरवा 100 कौरवापेक्षा 5 पांडवाच्या भरोशावर आम्ही लढणार आहोत. कौरवाची फौज तिकडे घोडा होत आहे. हे कौरव महाभारतातील कौरवाने जसा 100 असूनही प्रचंड व्यवस्था असूनही प्रचंड सैन्य असूनही पांडवांनी त्यांना हरवलं, त्याच पद्धतीनं आमच्या मागे ईश्वर आहे, आमच्या मागे देव आहे, आमच्या मागे अल्लाह आहे, आमच्या मागे शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या आधाराच्या भरोशावर आम्ही 5 पांडव जरी राहिले तरी यांना धूळ चारू. जाणाऱ्याला जाऊ देत, पण जे राहतील ते इमानदार राहतील आणि प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर जे असतील त्यांच्याबरोबर आम्ही पुढच्या निवडणुकीला सामोरं जाऊ.
सर, वसईतली एक दुर्दैवी घटना आहे.
महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय, महाविकास आघाडीचा कधी ठरणार?
3 दिवसाच्या बाळाचा मृत्यू झालेला आहे. मुंबई अहमदाबाद हायवेचं काम चालू आहे. वसईमध्ये सातत्याने कोंडी होते. अँब्युलन्स अडकलेली होती अर्ध्या तासाहून अधिक वेळ. 3 दिवसाची जुळ्या बाळाला घेऊन चाललेले होते. एका बाळाचा मृत्यू झालेला आहे, दुसरा बाळाही सिरियस आहे. काय सांगाल, एकंदरीत प्रशासनातील या नावाचा परिणाम होतोय?
काय आहे, प्रशासनाला काय सांगून उपयोग आहे? सगळ्यांचा मिलीभगत आहे. हे कामामध्ये टक्केवारी आहे, कोण कोणाला आवरू शकेल, कोण कोणावर दबाव टाकू शकेल. 25% जर घेत असणार, हे सगळे सरकारच 25% आहे. या 25% सरकारवर कंट्रोल कोणाचा राहणार आहे? कंत्राटदार जर 25% देत असेल शासनाला आणि प्रशासनाला, तर यांच्यावर कोण अंकुश ठेवणार? त्यामुळं लोकांचा जीव महत्त्वाचा नाही आहे, यांची टक्केवारी महत्त्वाची आहे. हे या सगळ्या कामातून दिसते.
सर, महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला कधी ठरणार?
सर, आझाद मैदानात गेले 6 दिवस कंत्राटी काम कर्मचारी नवी मुंबईतले आंदोलन.
आज होईल महाविकास आघाडीचं जागा वाटप फायनल? महायुतीचं तर झालंय.
महायुतीचं कुठं झालंय अजून? भिजत गोंगडा आहे. तो म्हणते 18, तो म्हणते 12, कधी वासील यांचे 13, हे आता कळेल. त्याच्यातूनच आपसात भांडणं आहेत. आमच्यामध्ये कुठलंही नाही, एकदम स्मूथली, शांतपणे, निवांतपणे आम्ही सगळं चाललो आहोत आणि आमचं सगळं काम व्यवस्थित होईल.
फॉर्म्युला ठरेल का?
आणि mukhyamantri आता कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतात माहीत नाही, पण आम्ही महायुतीचा मात्र करेक्ट कार्यक्रम करू.
सर, नवी मुंबईतील कंत्राटी कर्मचारी गेले 6 दिवस इथे आंदोलन करत बसलेले आहेत. त्यांनी अशी खंत व्यक्त केली आहे की सरकारमधील कोणीच नाही, मात्र विरोधी पक्ष देखील आम्हाला कोणी भेटायला आला नाही. समान काम समान वेतनसाठी त्यांनी.
असा हे 6 दिवस झालेत आशा वर्कर जाऊन सरकारमधला कोणी 1.25 महिना होऊन होत नाही. आता आमच्याकडे कोणी अजून आलेले नाही, पण आम्ही भेटायला जाऊ.
करेक्ट कार्यक्रम करतो म्हणतायत mukhyamantri, तर नेमका रोख कुणाकडे होता त्यांचा?
ते आता त्यांचा रोख सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळं ते कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतील आता आम्ही हाऊसमध्ये विचारू त्यांना.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.